राज्यभरातील सर्व बस स्थानकांवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान राबवण्यात येणार आहे. तब्बल तीन कोटी रुपयांची बक्षिसं या अभियानांतर्गत देण्यात येणार असून राज्यात अ वर्गात पहिला येणाऱ्या बस स्थानकाला एक कोटीचं बक्षीस जाहीर करण्यात येत आहे, अशी घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या अभियानाचा शुभारंभ तेवीस जानेवारीला मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते कुर्ला नेहरू नगर बस स्थानकावर सकाळी अकरा वाजता होणार आहे. या निमित्तानं सर्व राज्यभर बस स्थानकावर शालेय विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून सखोल स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. मागील वर्षी हे अभियान सुरू करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या अभियानाची संकल्पना विशद करताना सर्वसामान्य प्रवाशांना स्वच्छ आणि सुंदर बस स्थानक तसंच निर्जंतुक टापटीप प्रसाधनगृह कायमस्वरूपी उपलब्ध करून देणे हे एसटी महामंडळाचे प्रथम कर्तव्य आहे. या जाणीवेतून हे अभियान सुरू करण्यात येत आहे, असं स्पष्ट केलं होतं. आपलं गाव आपलं बसस्थानक या संकल्पनेवर आधारित लोकसहभागातून बसस्थानकांचा सर्वांगीण विकास करणं हा या अभियानाचा मुख्य गाभा राहणार आहे, हे देखील आवर्जून सांगितलं होतं. अर्थात कोणतंही बसस्थानक हे त्या गावचं मध्यवर्ती ठिकाण असतं. त्या अर्थाने बसस्थानक हे त्या गावची शान असल्यामुळं गावातील तरुण मंडळ, महिला बचत गट, विविध सामाजिक संस्था, उद्योग समूह यांनी पुढे येऊन त्या बसस्थानकाचं सुशोभीकरण आणि सौंदर्यीकरणासाठी मदत करावी, असं आवाहन मंत्री सरनाईक यांनी केलंय. वर्षभर चालणाऱ्या या अभियानामध्ये दर तीन महिन्यांनी प्रत्येक बसस्थानकाचं मूल्यमापन होणार आहे. त्यासाठी एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली परीक्षण समित्या नेमण्यात आल्या असून त्यांनी दिलेल्या गुणांच्या आधारे सरासरीद्वारे बसस्थानकांचे क्रमांक निश्चित करण्यात येतील. राज्यभरात एसटीच्या असलेल्या सर्व बसस्थानकाचे तेथील प्रवासी चढउतार संख्येच्या आधारे शहरी अ वर्ग, निमशहरी ब वर्ग आणि ग्रामीण क वर्ग अशा तीन गटांमध्ये विभागणी केली आहे. प्रथम प्रादेशिक स्तरावर प्रत्येक गटनिहाय पहिला, दुसरा आणि तिसऱ्या क्रमांकासाठी स्पर्धा रंगणार असून अंतिम स्पर्धा राज्य स्तरावर घेण्यात येईल. त्यासाठी प्रत्येक प्रादेशिक स्तरावर गटनिहाय पहिल्या आलेल्या बसस्थानकाचा विचार केला जाणार आहे. राज्य पातळीवरील अ वर्ग गटातून पहिल्या येणाऱ्या बसस्थानकाला एक कोटी रुपये, ब वर्ग गटातून पहिल्या येणाऱ्या बसस्थानकाला पन्नास लाख रुपये तर क वर्गातून पहिल्या येणाऱ्या बसस्थानकाला पंचवीस लाख रुपये इतक्या रकमेचं बक्षीस देण्यात येणार आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.